नमस्कार, मी सचिन शिंदे. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं Maharashtra Live 1 हे यूट्यूब चॅनल.
लोणावळा नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने आज लोणावळा शहरात जबरदस्त शक्तीप्रदर्शन करत शेकडो कार्यकर्त्यांचा भव्य पक्षप्रवेश सोहळा पार पडला. यावेळी शहर कार्यकारिणीच्या नव्या पदनियुक्त्यांची घोषणा करण्यात आली. या भव्य मेळाव्यास महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे राज्य सरचिटणीस श्री अमयजी खोपकर प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. त्यांच्या उपस्थितीने संपूर्ण परिसरात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले. कार्यक्रमाचे आयोजन मनसे मावळ तालुका अध्यक्ष श्री अशोक कुटे आणि लोणावळा शहर अध्यक्ष निखिल भोसले यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले. या प्रसंगी मोठ्या संख्येने तरुण आणि महिलांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेत प्रवेश करून पक्षाची ताकद वाढवली. पक्षप्रवेश करताना सर्वांनी शहर विकासासाठी मनसेसोबत काम करण्याचा निर्धार व्यक्त केला. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून मनसे रस्ते साधन सुविधा आणि आस्थापना महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष श्री सचिनभाऊ भांडवलकर, मनसे पुणे जिल्हा उपाध्यक्ष पंकजी गदिया, मनसे मावळ तालुका उपाध्यक्ष श्री मोजेस दास, मनसे मावळ तालुका उपाध्यक्ष श्री रमेशजी म्हाळसकर, तसेच मनसे महिला लोणावळा अध्यक्षा सौ संगीताताई गुजर आणि इतर आजी माजी पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या मेळाव्याद्वारे लोणावळा शहरात मनसेच्या संघटनेने राजकीय रंगत निर्माण केली असून आगामी निवडणुकांमध्ये मनसेचा प्रभाव वाढण्याची चिन्हे स्पष्ट दिसत आहे. Maharashtra Live 1 साठी सचिन शिंदे, मावळ.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर Maharashtra Live 1 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.